नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण लिंबू आणि मिरचीचा एकदम कमी तिखटवाला हा गावरान पद्धतीचा ठेचा बघणार आहोत. कमी साहित्यात आणि कमी वेळात हा ठेचा आहे तो बनवून होतो. टेस्ट तर अप्रतिम लागते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी एवढ्या ह्या आतपाव एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. जास्त पण तिखट घेऊ नका आणि देठासकट आपल्याला ही मिरची घ्यायची आहे. तर इथं मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला 4 लिंब घ्यायचे आहेत. तर इथं मी मिरच्या आतपाव घेतलेले आहेत, त्यासाठी 4 लिंब घेतलेले आहेत. एक छोटा चमचा हळद घेतलेला आहे, एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर देठं त्याची साईडला काढायची नाहीत, आहे सकट आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून ठेचा आहे तो छान असा लागतो. आता इथं मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे मिरच्या कट करण्याची. तर काय होतं, असं आपण चाकूने कट करतो ना त्यावेळेस आपल्या हाताची अशी एक आग होते. तर इथं मी असा कात्रीचा वापर केलेला आहे. सोबत तुम्ही 2-3 अशा मिरच्या कट करू शकता. नाही हाताच्या आग होती आणि पटकन आपल्या मिरच्या पण आहेत त्या कट होत्यात. तर बघू शकता अशा प्रकारे कात्री साहाय्याने अशा मिरच्या कट करून घ्यायच्या आणि जास्त बारीक कट करू नका, जरा थोड्याशा मोठ्याच कट करा, म्हणजे काय होतं ठेचा छान असा दिसतो. आता मी अशा प्रकारे सगळ्या मिरच्या आहेत त्या कट करून घेते. इथं मी अशा प्रकारे सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. जरा ही सपक मिरच्या आहेत तर आम्हाला जरा तिखट झणझणीत लागतो मिरच्या, त्याच्यामुळे थोड्याशा 2 ते 3 मी तिखट मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला नसल्या घालायच्या तुम्ही तशासुद्धा कट करून नुसत्या प्लेन मिरच्या घेऊ शकता. आता इथं मी लिंब आहेत ना ते सुद्धा कट करून घेते. लिंबू घातल्यामुळे आपल्या मिरचीला छान असा टेस्ट येते. लिंबू आवश्यक घाला. आता इथं मी एका लिंबाचे 4 भाग एवढे करून घेते. तर जास्त पण बारीक करू नका किंवा जास्त अशा अर्धे अर्धे ठेवू नका. अशा प्रकारे 4 फोडी करून घ्यायच्या आहेत. तर चला सगळे मी लिंब अशा प्रकारे कट करून घेते. अशा प्रकारे मिरची आणि लिंबू आपलं कट करून झालेलं आहे. तर एकत्रच मी लिंबू आणि मिरची केलेलं आहे. आता इथं आपल्याला ह्या ठेच्याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी इथं मी स्टीलची कढई घेतलेली आहे आणि कढई आहे ते गरम करायला ठेवलेली आहे. तर इथं मी 2 पळी एवढं तेल वापरणार आहे. इथं आपल्याला पाणी वापरायचं नाही, बिना पाण्याचा आपल्याला हा ठेचा आहे तो बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी 2 पळी एवढं तेल घालत आहे. जास्त पण तेल घालू नका. तेल गरम झालं की आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की मग आपल्याला मिरची आणि लिंबू घालून घ्यायचं आहे. इथं आता जिरं छान तडतडलेलं आहे. आता मिरची आणि म्हणजे लिंबू आपण कट करून घेतलेला आहे, सोबतच मी घालून घेते. आता इथं आपल्याला कमी गॅस करून छान असं परतवून घ्यायचं आहे.
इथं मिरच्या आणि लिंबू 2 मिनिटासाठी परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण मीठ आणि हळद घालून घ्यायचे आहे. तर मिठाचे प्रमाण जरा जास्तच ठेवा. काय होतं माहिती आहे का, जास्त तिखट असं हे आपला मिरचू आहे तो लागत नाही. परफेक्ट असं हे आपलं प्रमाण आहे. तर आता छान असं मीठ, हळद आणि ज्या मिरच्या आहेत ना त्या छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आणि इथं आपल्याला झाकण ठेवून हा मिरचू आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर इथं पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचा आपल्याला हा मिरचू आहे तो करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला कमी गॅसवरच आपल्याला हा मिरचू आहे तो शिजवून घ्यायचा असतो. इथं मी अशा प्रकारे आता ताटाच्या साहाय्याने हा जो मिरचू आहे तो असा झाकून ठेवते आणि 5 ते 10 मिनिटासाठी कमी आचेवरच हा मिरचू आहे तो शिजवून घेते. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता हा जो मिरचू आहे तो शिजलेला आहे. इथं आपण पाण्याचा न वापर केल्यामुळे जरा थोडंसं असा मिरच्या आहेत ना अशा काळसर झालेल्या आहेत. तर अशा प्रकारचा आपला हा मिरचू आहे तो तयार करून घ्यायचा आहो. नाहीतर काय होतं, मिरच्या कच्च्या राहिल्या ना एकदम अशा तिखट आणि करकरीत लागतात. तर अशा प्रकारचा आपल्याला ह्या मिरच्या आहेत ना तर त्या तळून घ्यायच्या असतात. आता इथं मी दाण्याचा कूट घेतलेला आहे. कच्चा दाण्याचा कूट घ्यायचा आहे, त्याने छान अशी टेस्ट लागते, भाजून घालू नका. आता इथं आपल्याला दाण्याचा कूट घातल्यावर चांगलं 2-3 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला हा कूट घातल्यावर परत आपल्याला झाकून ठेवून आपल्याला 5 मिनिटासाठी नंतर शिजवून घ्यायचं आहे. इथं आपला झटपट असा लिंबू आणि मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला भाजी नसेल किंवा अशा प्रकारे काहीतरी असा झणझणीत खाऊ वाटेल ना तर अशा प्रकारे इथं तुम्ही हा मिरचू आहे तो बनवू शकता. टेस्ट तर अप्रतिम लागते, लिंबू घातल्यामुळे छान अशी टेस्ट लागते. इथं आपण पाणी न वापरता हा मिरचू आहे तो शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जरा थोड्याशा मिरच्या आहेत ना जरा थोड्याशा काळपट झालेल्या, तर अशा प्रकारे आपल्याला पाहिजे असतो. तर इथं तुम्हाला मी लिंबू तोडून दाखवते, बघू शकता अशा प्रकारे तुटलेला आहे, छान असा शिजलेला आहे. तुम्ही म्हणसाल की जरा कच्चाच असेल, पण अजिबात नाही, खूप छान असं शिजलेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.